बातमी जत तालुक्यातून एक ब्रेकिंग बातमी. महामार्ग रस्त्यावर उमदीजवळ अपघात, एक जण ठार. पंढरपूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी येथे ट्रक आणि मोटरसायकलमध्ये झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला आहे. गुराप्पा सिद्धाप्पा म्हेत्रे, वय वर्ष 55, राहणार गुलगजनाळ, तालुका जत असं मृत्यू पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर सध्या अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. रस्ता अरुंद झाल्याने वाहतूक मोठ्या प्रमाणात ये जा करत असल्यामुळे रस्ताच शिल्लक नाही. सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास रस्त्याच्या कडेलाच अवजड सिमेंट पोती भरलेली मोठी ट्रक उभी होती. उभ्या असलेल्या ट्रकवर पाठीमागून मोटरसायकलवरून येत असलेल्या म्हेत्रे यांना मोटरसायकलवरील वेग आवरता न आल्यामुळे गाडी जाऊन ट्रकवर आदळल्याने डोक्याला जोराचा मार लागला. तोंडातून, नाकातून, कानातून रक्तस्राव झाल्याने ते गंभीररित्या रस्त्यावर पडून होते. त्यानंतर स्थानिक ॲम्ब्युलन्समधून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र उमदी येथे नेण्यात आले. मात्र त्या ठिकाणी नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. 15 दिवसामध्ये हा दुसरा अपघात या राष्ट्रीय महामार्गावर उमदी नजीक झाल्याने यामध्ये दोघांचा मृत्यू झाल्याने पुन्हा या अपघातामुळे लोकांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. राष्ट्रीय महामार्ग असल्याने उमदी बस स्थानकाच्या ठिकाणी उतार असल्याने अवजड व वेगात येणाऱ्या वाहनांमुळे लहान मोठे अपघात दररोज घडत आहेत. मोठा अपघात घडल्यानंतरच महामार्ग प्रशासन जागे होणार का, असा सवाल इथे उपस्थित केला जात आहे. त्यामुळे उमदी बस स्थानकाच्या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवून घ्यावेत अशी मागणी उमदीकरांनी केलेली आहे. तातडीने महामार्ग प्रशासनाने दखल घेऊन गतिरोधक न बसवल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा उमदी गावचे सरपंच दुंडाप्पा तेली यांनी दिला आहे.